हॅलो.
हां, बोला.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोलत आहे.
सॉरी बरं का ताई, दोन तीन वेळा आम्ही कॉल केला, पण म्हणलं कसा अनुभव चालू असतील ना, आज दिवसभर असतं ना.
हो ना.
हा, त्याच्यामुळे पण काय झालं माहितीये का, अ, अनुभवच असा होता की म्हणजे मी म्हंटल होतं की ह्या रविवारीच मी अनुभव शेअर करीन.
हं. अच्छा.
त्या <laughs> हो ताई, आणि म्हणलं स्वामी म्हणजे काय झालं, अ, सुरुवात करते अनुभवला.
<chuckles> हं. हां, हां, हां.
हम्म, तो पाठीमाग मी दोन चार दोन चार अनुभव शेअर केले ती.
हां, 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 हां.
आणि हा, आणि मग आता आहे ना, माझा छोटा मुलगा आहे ना, त्याला पाच वर्षाचा आहे बघा तो.
हां.
आणि मग त्याचे आधार कार्ड काढण्यासाठी अहो तीन वर्ष झालं आम्ही झटतोय.
हां, हां. हां.
आधार कार्डच निघत म्हणजे त्याचं काय बर्थ सर्टिफिकेट आहे ना, त्याच्यावरती म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्ये झाला ना, मग ती का त्याच्यावरती सही आणा, शिक्का आणा असं म्हणत होते आधार कार्ड काढताना.
अच्छा, हं. हं, हं. हां, हां.
नाव वगैरे त्याच्यावर नव्हतं ना.
हां, हां, हां. हां, हां, हां.
मग परत ना नाव लावून आणलं, म्हणजे आम्हाला तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं ना. मग तिथून आम्ही मग सारखं येणं जाणं चालूच राहिलं ना, तिकडं जावा, तिथून मग ते दवाखान्यातून हे करा, पंचायत समितीतून.
हां, हां. हं, हं, हं. हां, हां.
हा, मग ती तसं केलं आणि तरी पण होत नव्हतं.
हं.
मग एक पूर्ण एक वर्ष बघा त्याची म्हणजे प्रोसेस चालू होती आधार कार्डाची.
हं. अच्छा, अच्छा. हं.
आणि त्यांनी नंतर सांगितलं, म्हणजे आम्ही म्हटलं कधी यायचं, आधार कार्ड पोस्टाने येतं ना. मग ती म्हटलं की अहो येतील आता तीन महिन्यांनी येईल.
हं.
महाई सेवावाली म्हटली तीन महिन्यांनी येईल, दोन महिन्यांनी येईल. आणि परत मग मी आता आहे ना, आता लागतच ना आधार कार्ड, तर मी म्हटलं नाही आता भरपूर दिवस झालं, म्हटलं आता आपणच जाऊन नीट चौकशी करूया.
ओह! हं.
मग तेव्हा कळालं की ते रिजेक्ट झालंय.
हां. अरे! हां, हां.
हा, मग पहिल्यांदाच काढायचं ना, मग ते दोन वेळा रिजेक्ट झालं तर हे होऊ शकत नाही ना परत ना, मग असं काहीतरी होतं.
हां, हां.
मग मी म्हटलं की मी पण गेले अशीच तयारी करून, म्हटलं आता रिजेक्ट झाले तर ह्याच्यासाठी काय म्हणजे प्रॉब्लेम काय आहे, तर ते म्हटले ह्याच्यावर स्टॅम्प जो मारून आणला ना स्टॅम्प, त्याचा तो म्हणजे पुसट दिसतोय, म्हणजे आपल्याला दिसतोय, मग प्रिंटमध्ये तर काय सांगता येत नाही.
हं. हां.
मग आम्ही म्हणजे तेच भेट होतं <laughs> माई सेवावालाच की मी नाही काढू शकत.
अरे! हं.
मग मी दोन चार ठिकाणी चौकशी केली ना, तर तिथं ती बंदच होतं ना.
हं.
मग मी काय म्हणलं आता स्वामींना, मग मागच्या वेळेस पण तसं झालं, सगळं मला फोटो वगैरे दिसला तिथं गेल्यानंतर, म्हटलं स्वामी आता काही पण करून आहे का नाही ते आधार कार्ड कराच कम्प्लीट.
हां, हां, हां. हं. हं.
तर नाहीच झालं, त्यांना म्हणजे रिस्कच घेतली नाही त्या महाई सेवावाल्यांनी.
हां, हां, हां.
मग राहू द्या, माघारी आली.
अच्छा.
आणि नंतर ना म्हणलं आता सही शिक्का आणायचा म्हटलं तर काय, आणि दुसऱ्या मी तालुक्यात जिल्ह्यात म्हणजे माझ्या माहेरी गेलेली सातारा साईडला, तर तिथली लोक म्हटले की नाही म्हणजे तुमचा तालुका जिल्हा वेगळा पडतोय ना, त्याच्यामुळं तुम्ही दुसरीकडं काढू शक म्हणजे काढा, आम्ही अपडेट वगैरे करून दिलं असतं, ही कसं पहिल्यांदाच काढताय ना, मग तुम्ही तिकडंच काढा.
अच्छा. हां, हां, हां. अच्छा.
बरं ठीक आहे म्हटलं.
हां, हां.
मग इथं आल्यानंतर ना मग चौकशी केली आजूबाजूला, तर म्हटलं दिघंचीला असं असं सहज बोलत एका ठिकाणी असं बोलत, तर ती म्हटलं थांबा मोबाईलवर पाठवतो, स्कॅन होतंय का बघूया आपण तो बर्थ सर्टिफिकेट तर हा मग उद्या घेऊन या म्हटलं ते दिघंचीला.
हं, हां, हां. हां, हां.
बरं म्हटलं ठीक आहे.
हं.
मग आम्ही गेलो सकाळीच अचानक.
हां.
तर जाता जाताच म्हणजे मी देवपूजा बी केली नव्हती अहो सकाळी ना, उशीर झाला होता म्हणून.
आई गं! हं.
हा म्हटलं स्वामी आता तर चला तुम्ही, त्यांना वाहिलेलं एक फुल होतं, ती पाठीमागच्या वेळेसच पर्समध्ये होती, ते तसंच ठेवलं, ती सोबत घेऊन चला म्हटलं जाते, काम होऊ द्या सक्सेस.
हां, हां.
आणि तिथं गेल्यानंतर मग जाता जाताच वाटायला आहे ना असं रस्त्यालाच मला स्वामी समर्थ असं लिहिलेलं होतं एका गाडीवर आणि पुढं त्यांची मूर्ती पण होती.
हां. हं. हं.
म्हटलं असं तर दर्शन देताय म्हटलं स्वामी, पण आज काय करताय काय माहिती.
हां, हां. हं.
<laughs> आणि मग <laughs> मग गेलो असं तिथे गेल्यानंतर आहे ना नेट नेटचा प्रॉब्लेम आला पहिल्यांदाच.
<chuckles> हं.
आता म्हटलं इथं पण नाही होत, पण तोपर्यंतच ना असं एक रिंगटोन वाजली.
अरे!
मग म्हटलं हा इथं वाटतं स्वामी इथे पण आहे इथं.
हां, हां, हां. <chuckles>
आणि मग मी म्हटलं पाक असं म्हणजे पुढं स्कॅन करताना ना त्याचा फोटो घेतात तेव्हा आहे का नाही म्हटलं स्वामी, तर त्यात आहे ना थोडासा फॉल्टच म्हणजे असं दाखवत होती की नेटचा थोडासा इश्यू.
हं. हं.
मी म्हटलं नाही स्वामी एक पारायण करीन तुमचं, म्हणजे स्वामी चरित्र सारामृतचं आहे ना तुमचं एक पारायण करीन.
हां, हां.
परत एवढी धाकधूक वाटायला लागली, म्हटलं होतंय का नाही होतंय का नाही काय माहिती.
हां. <chuckles> हं, हं.
म्हटलं स्वामी पाच सारामृत करीन, आणि ती पण म्हटलं ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी.
हं. ओह! हं, हं.
हो म्हटलं सकाळी करीन आणि रोजची नित्यसेवा आहे तर ती तर आहे म्हटलं सकाळ संध्याकाळ आरती वगैरे तारक मंत्र ही, तर म्हटलं एवढं करीन म्हटलं.
हं. हं.
आणि त्यातनं पण पुढं पाक आम्ही गेलो, म्हटलं ओके कसं होईना, ओके कसं सक्सेसफुली कसं दाखवणं झालंय. मग म्हटलं स्वामी आता तर पूर्ण माझी म्हणजे ही करू नका परीक्षा म्हटलं, तुम्हाला येत्या ह्या रविवारीच आहे ना, आज जर माझं काम झालं ना, परवा दिवशी झालं बघा शुक्रवारी, मी म्हटलं आज जर माझं काम झालं ना स्वामी तर मी तुम्हाला रविवारी करीन म्हणजे करीनच.
<chuckles> हं. हं, हं. ओह!
सुनीता ताईंना अनुभव शेअर.
<chuckles> हं, हं.
हो ताई, आणि ती पण म्हटलं तुमची इच्छा असेल तर असं, म्हणजे तुम्ही जर हे केलं तर ठीक आहे.
हं, हं.
मग ठीक आहे म्हटलं, झालं तर लगेच झालं अहो सक्सेस.
हां.
ती म्हटले की <laughs> हो ताई, हो तिला इतका आनंद झाला.
वाह! <chuckles>
म्हटलं स्वामी तुम्हाला घरी येताना आहे ना मी बेसन लाडू वगैरे घेऊन येईन.
हां.
<laughs> हो आणि मग मग आली घरी, त्यांना दिलं वगैरे आणलं.
<chuckles> हं.
मग पूजा बिजा नंतर केल्या, आल्याला पहिलं स्वामींचा आभार मानला तिथं.
हं.
म्हटलं हे असं असं झालं बघा, आधी तीन चार वर्ष झालं आम्ही त्याच्या पाठीमागं होतो त्या कामाच्या, ते होतच नव्हतं.
हां, हां, हां. हां.
आज म्हणलं झालं सक्सेस.
अरे! ओ बापरे!
हो आणि आधार कार्ड किती महत्वाचं आहे माहिती आहे ना ताई.
मग आधार कार्ड शिवाय काही होतं का?
हा आणि मग मला दुसरं फॉर्म भरताना पण म्हणजे त्याचा आधार नाही ना, त्याच्यामुळे मग हे होत होतं ना, आता शाळेत वगैरे लागणारच ना. पण आपण सांगितलं ना की निघत नाही, प्रोसेस चालू आहे, तर ते थांबले होते टीचर असं.
बरोबर. अच्छा!
आणि मग मी शनिवार शुक्रवारी अनुभव शे
हां. आणि हल्ली त्याच्याशिवाय होतच नाही ना ताई आधार कार्ड शिवाय.
हो ताई, मग तोच तर प्रॉब्लेम होता ना. आणि आता म्हण लोक पण म्हणजे कसे म्हणतात ना, आता हा पाच वर्षाचा झाला, मग आधार कार्ड आता किती लगेच काढतात ना.
हो, बरोबर.
हा मग पहिला मुलगा होता माझा छोटा होता तेव्हाच काढलं होतं, दीड दोन वर्षाचा असतानाच असं घेऊन मी.
हां, हां.
आणि मग आता ह्याचं हे असतं आणि कोण असं बघणार जास्त नव्हतं ना. माझ्या मिस्टरांचं सांगितलं ना तुम्हाला ऍक्सिडेंट, आता व्यवस्थित आहे ती, पण मग त्यांना जास्त असं गाडी वगैरे नाही ना मग चालवायला आम्ही देत.
हां. आई गं!
मग हा म्हणजे मग गाडी आपली स्वतःची असली म्हणजे आपण जाऊ शकतो ना, येऊ शकतो असं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
<chuckles> हा कोण कोणत्याही ठिकाणी असं.
हं.
आणि मग शनिवारी बघा मी केलं पहिलं पारायण ब्रह्ममुहूर्तावरती.
हां, हां.
तर काय झालं अक्षरशः शुक्रवारी आमच्यात नॉनव्हेज होतं.
हं.
मग मला आणि आपण पारायण करायचं म्हटलं तर फरशी वगैरे पुसतो ना, मग मी साडेतीन चारलाच उठून सगळं आंघोळ वगैरे करून फरशी असं पुसून म्हणजे व्यवस्थित केलं ना.
हो, हो, हो. हां, हां.
आणि सा म्हणजे सगळे देवपूजा केली आणि मग स्वामींची पण केली. तर मग फक्त किचनची तिथली पुढची एकच खिडकी ओपन केली होती, कारण एवढ्या पहाटे म्हटलं कशाला नको ना, मग एकच हवा आपलं तेवढंच, म्हणजे कसं निगेटिव्हिटी जाणवती म्हणून थोडंसं तेवढंच ओपन केलेलं.
हां. हां, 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 हां. हां.
आणि मग केली पूजा वगैरे आणि म्हटलं स्वामींना फुलं वगैरे हातात दिली.
हं.
नंतर म्हटलं स्वामी आता मी संकल्प केला आणि म्हटलं आरती वगैरे झाली.
हं.
म्हटलं महाराज आता मी तुम्हाला असं असं बोललेले होते म्हटलं ब्रह्ममुहूर्तावर, तर आहे ना एका तासात म्हणजे ती घ्या माझ्याकडून वाचून आणि म्हणजे निर्विघ्नपणे कोणतंही विघ्न असं न हे करता.
हं. हं. हां, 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 हां.
आणि म्हटलं तुम्ही मला दर्शन कसं देचाल असं मी आपल्या मनातच बोलत होते.
हं. हं.
तेवढ्यात आहे ना असं ठेवलेली फुलं खाली पडली.
हं.
म्हटलं आरती चालू असताना तर मी म्हटलं स्वामी जाऊ द्या, माझं तर तुमच्यापर्यंत सकाळचं बोललेलं ठीक झालं, पण असं ते वाचन करताना आहे ना मनात आलं की कोणत्या पण रूपात येतात ना स्वामी म्हटलं.
ओह! हं. हं. हो, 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 हो.
आणि असंच अचानकच मनात असं आला विचार की स्वामी आता तुम्ही कोणत्या रूपात येताय, तर म्हटलं नको कोणत्याच रूपात यायला, बघा तुमच्या तुमची इच्छा असलं म्हणजे पहाटेची कसं भीती वाटते ना जरा.
हं. हं. <chuckles>
मग मी तर आहे ना खिडकीतून एक फुलपाखरू आलं.
हं, हां.
<chuckles> हो ताई, आणि पिवळ्या कलरचं.
ओह!
मी तर फोटोच काढणार होती, पण आहे ना मोबाईल लांब असल्यामुळे आपण उठ उठू नाही ना शकत, पारायण चालू मी तर उठतच नाही बघा.
<chuckles> बरोबर, बरोबर.
मग मी म्हटलं आता जाऊ दे ताईंना फोटो तर झाला असता म्हणजे कसं.
हं.
आणि मग ते फुलपाखरू तर आलं म्हटलं फिरलं तिथं. आणि मी म्हटलं स्वामी तुम्ही आहे का, तुम्ही जर आला असला थोडंसं वाचायचं बंद केलं, तुम्ही जर असाल तर म्हणजे देवापाशी इथं तुमच्या सोबत माझ्या भोवती आणि तुमच्या मध्ये असं येऊन थांबा.
हं. हं.
ती बरोबर गोल मला वेढा घातला आणि स्वामींची मूर्ती तिथं येऊन म्हणजे थोडंसं हे झालं आणि गेलं नंतर ना.
हं. हं. अय्या!
हो, आणि मी पूर्ण ते मला वाटलं ते गेलं बाहेर, पण वाचनात परत मी वाचनाला सुरुवात केली आणि मग झालं सगळं व्यवस्थित.
बाय. हं. हां, हां.
आणि ते फुलपाखरू आहे का नाही किचनच्या तिथंच बाजूला होतं, ते दिसलंच नाही, बसूनच राहिलं होतं दोन ते तीन तास.
हं. हं.
<chuckles> हो ताई.
बापरे!
आणि मी परत ना किचन मध्ये चहा वगैरे सगळं झाल्यानंतर असं बघितलं थोडंसं, म्हटलं हेच फुलपाखरू होतं मगाशी आणि इथं बसलं इतक्या उशीर.
हं.
तर मी म्हटलं स्वामी आता म्हणजे कसं कोण पोरं बिरं पकडतात ना हो, तर मी म्हणलं स्वामी तुम्ही उगाच म्हणजे तुम्ही ह्या रूपात आलाय तर उगाच माझ्या पोरांमुळे तुम्हाला इजा वगैरे होईल, तर तुम्ही जाता जावा म्हटलं आता, म्हणजे तुम्हाला थांबायचं असलं थांबा, जायचं असलं तर म्हणजे दुसरे कुठेतरी हे करूया.
<chuckles> हं. हो, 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 हो. हां.
आणि आपण पण हात लावलो किती नाजूक असतात ना ती, त्यांच्या पंखाला इजा वगैरे होईल.
हं. हो, हो, हो.
मग माझ्या मता हा मग म्हटलं ही माझ्या घराच्या पुढं असं मोगऱ्याची वगैरे फुलं आहे ती, म्हटलं त्या झाडावर नाहीतर फुलावर नेऊन सोडते.
एकदम नाजूक असतात. खरं आहे.
आणि ते अचानकच गेलं मग.
हं.
<laughs> हो म्हटलं बापरे, खरंच स्वामी कसे कसे येतात ना आणि बासच.
बापरे! हो.
आणि म्हटलं ताईंना हाच अनुभव सांगायचा, सकाळपासून दोन वेळा कॉल केला, म्हटलं ताईंचं पण चालू असेल, आता जाऊ दे, आता तर आशा सोडली होती. मग अशी आरती झाली आणि म्हटलं स्वामी करू का अजून एकदा ट्राय, स्वामी करू का अजून एकदा ट्राय.
<chuckles> हं. हं. हां.
म्हटलं जाऊ दे, ते पण काहीतरी कामात असतील, मग राहू द्या म्हटलं, बरं राहू द्या म्हटलं, आज नाही झालं तर उद्या संध्याकाळी मी नऊच्या नंतर तर करीनच, जोपर्यंत लागत नाही ना तोपर्यंत.
हां. हां, हां, हां.
तो असं म्हण
नाही आज काय झालं बहिणीचं एक अ, शिवधर्म म्हणून ना प पुस्तक लिहिलं बहिणीने.
हा
त्याचं प्रकाशन होतं आणि ते माझ्या काही लक्षातच नाही.
होय.
मग मी त्या प्रोग्राममध्येच होते आज.
हा तरी मला असं वाटत होतं की ताई काहीतरी कामात असतील किंवा फोन नाही म्हणजे काहीतरी शाळेचं वगैरे काम असेल असं वाटत होतं थोडं थोडं मनाला.
हं. हां. नाही आता उद्यापासून तर ट्रेनिंगच आहे.
होय.
परत अ, दोन तारखेपासून पण ते आज तो प्रोग्राम ठेवलेला आणि त्यामुळे मग मला काहीच करता आलं नाही आज ते.
हा हा. हो जाऊ द्या, मला इथं असं वाटलं ना, त्यामुळे स्वामींना पण वाटलं असेल की बाबा नाही खरंच खूप तळमळ आहे ना, तर ह्यांना रिटर्न करायला सांगूया फोन, <laughs> असं झालं असेल कदाचित.
<chuckles> <chuckles> खरंय, खरंय, खरंय.
आणि ह्याच्या अगोदर ना ताई मग मी हे केलं होतं ना पहिल्यांदाच म्हणजे सारामृतचं, म्हणजे अकरा गुरुवार केले होते ना, त्यावेळेस आहे ना माझा हा अनुभवच राहिलाय म्हणजे शेअर करायचा, बाकी केलाय.
हं. हं.
तर मी तारक मंत्राचा आपण तीर्थ करतो ना अकरा वेळा, त्यावेळेस तो तांब्या ना अर्धा असं पूर्ण फिरत होता अर्धा, पण त्यावेळेस मला काहीच माहित नव्हता असा अनुभव शेअर करायचा किंवा मी तर एवढी घाबरले ना, म्हटलं हे असं काय होतंय, जादू होते की काय.
हां, हां. हं.
<laughs> हो ताई, पण नाही ना मग नंतर अनुभव यायला लागला ना असं.
हं, हं, हं.
आणि आपण तुम्ही तुमच्या चॅनलवरच यायला लागला ना, माळ गोल गोल फिरते किंवा बेडूकच्या स्वरूपात, फुलपाखराच्या स्वरूपात, तर मी म्हटले नाही नाही कुणाचा काय काय विश्वास बस नसेल कुणाचा, पण आपला तर आहे म्हटलं, हे सगळं घडतच असत, खरोखरच घडतं, कारण आपल्या सोबत घडतंय म्हटल्यानंतर इतरांसोबत पण आहे ना असं.
हो, हो. <chuckles> हां. खरं आहे. हो, अगदी.
आता म्हटलं स्वामींना आता पाच पाच सारामृत झाल्यानंतर ना उद्यापन करीन व्यवस्थित असं.
हां.
<laughs> आणि सकाळी पण छोट्यानं माझ्या ती मोगऱ्याची झाडं येते ना फुलं, मग ती तोडून आणले.
अरे वाह!
अरे बाबा मी म्हटलं अजून देवपूजा नाही केली, आताशी दूध काढून आली म्हशीचं, थांब नंतर करायची.
हं. हं.
ती आंघोळ झाली आणि ती अष्टीगंध लावाय गेला ना, म्हटलं थांब मला आधी महाराजांना लावू दे, त्यांची टोपी थोडी तिरकी झाली होती ना, ती बसवली व्यवस्थित.
हं, हं, हं. हां.
आणि नंतर ना गेला मग आणायला, एक फुल आणलं न सांगताच, एक फुल आणलं आणि त्यांच्या हातात मांडीवर नाही का तो हात तसा हा तिथं ठेवला.
अरे वाह! हं.
आणि मग म्हटला, मी म्हटलं अरे नाही नको लाव तू लाव तुला मी परत अभिषेक करून हे करते.
हं.
आणि ते तो बाहेर गेला तर म्हटलं, तर जातानाच मी म्हटलं स्वामी आता ह्या बघा आमच्या मुलानं तू मला दिलंय म्हटलं फुल, पण तुम्हाला आवड आवडतं का त्यानं सेवा केलेली हो.
हं. हं.
आणि तो बाहेर पडला हो आणि फुल अचानक खाली.
<chuckles> अरे.
<chuckles>
हो हो ताई, खूप एवढं डोळं पाण्याने भरलं ना की बस म्हटलं मी असं थोडस हे करावं आणि स्वामींनी इतकं द्यावं नाही का.
माझं. लगेच द्यावं एवढं खरं आहे.
मग असं.
खूप देतात हो ताई स्वामी.
स्वामी हो तर काय, मी तर म्हणते प्रत्येकाने नाही काय आपल्याला एवढं जमलं ना तर फक्त नामस्मरण तरी मनोभावे आणि श्रद्धेने सातत्याने केलं ना खूप काय देतात स्वामी.
हं. हो, हो, हो. खरं आहे, खरं आहे.
आणि सकाळी पण काल तुम्ही तो नाही का ताईंचा अनुभव बघा, ती बाहेर अफेअर चालू होतो एक मुलगा त्यांना बारावीचं, किती स्ट्रॉंग होत्या त्या.
हं. हो.
हा मी तो सकाळी बघितला ना, सल्यूट आहे.
हो, मी तेच म्हटलं, माझा तर सलामच आहे त्यांना.
हो ताई, एवढं म्हणजे माहीत असून आणि एकदम शेवटच्या टोकापर्यंत नवऱ्याने म्हणजे जास्तोपर्यंत आहे ना, आणि एवढं धीर धरून उभं राहणं किती, आणि कोणाचाही आधार नसताना फक्त स्वामींवर विश्वास ठेवून एक,
हं. हो. मग? साध्या गोष्टी नाही. हो. खरं आहे ना मला नाही, किती छान आहे त्यांचं आणि ना माझं तर म्हणणं अशा पुरुषांना ना शिक्षा स्त्रियांनीच द्यावी.
पण त्यांनी हार मानलीच नाही ना शेवटपर्यंत, म्हणजे हे केलं ना.
की हं.
हो तर काय, त्यांच्या ह्याच्यावरतीच आपण स्ट्रॉंग बनून राहू. आपण जर म्हणजे कमकुवतपणा केला ना तर खूपच फायदा.
की ते जास्त करतात. खरं आहे.
हा ते खूप जास्त करतात. आणि अशा पण स्त्रिया कशा आहेत हो, काय काय लेडीज आहे ना त्यांच्या ती ऑफिस मधली मुलगी म्हण असं किती ना एखाद्याच्या संसाराचं पूर्ण हे होतं की नाही.
हां, किती वेडेपणा आहे हा. मूर्ख असतात हो त्या, थोडे दिवस असतात अशा.
हा
पण जास्त टिकू नाही देत.
हो तर काय.
स्वामी पण. पण कसं परीक्षा आता काय गेल्या जन्मीचे असतील बिचाऱ्यांचे प्रारब्ध, लवकर स्वामी त्यांच्या मिस्टरांना सद्बुद्धी देवो.
हा
पण कसं आता ते देवमार्गात लागल्या ना, मुलाचं भलं करून देतील आणि आता त्यांना कशाला त्या म्हणजे नवऱ्याबद्दल हे राहील हो प्रेम.
हो त्यांच्या आपोआप म्हणजे संकट कमी. हो काहीच नाही हो. आणि आता कसं ते म्हणजे वय त्यांच्याबद्दल वाटणारी भावना ही मनातूनच त्यांच्या ही झाली ना.
हां, अगदी.
आणि आता त्यांचं पूर्ण मन म्हणजे स्वामींच्या चरणीच हे झालंय ना. आपण थोडस जर हे केलं तर कसं म्हणजे विसरल्यासारखं आपल्याला काहीतरी वाटतं.
गेलं कसं बोललात? हो, हो.
आपण गावी वगैरे गेलो तर नाही का आज आपला आरती राहिली किंवा तिथं जर मूर्ती वगैरे नसली तर आपल्या मनाला खंत राहते ना, आज आपला अभिषेक.
हां. शांत राहते. कसं बोललात?
हा मग आपण तिथं नाही काही करू शकत, पण नामस्मरण तर आपल्या मनात एकदा तरी मुखात येतच की ना असं.
हं. हो, हो.
हो खूप खूप छान ताई.
अगदी बरोबर आहे. <chuckles> हो चालेल मी शेअर करते हां ताई.
<laughs> हो हो ताई, श्री स्वामी समर्थ.
नाव वगैरे सांगायचंय?
हो, नाव विद्या घोरपडे.
बरं, बरं आणि कुठून बोलता ते?
सांग सा म्हणजे झरे, आटपाडी तालुका, जिल्हा सांगली.
हां. बरं, बरं, बरं.
हा ठीक.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो, श्री स्वामी समर्थ.